मुख्यमंत्री यांचं विमान अपघातामध्ये त्या ठिकाणी आदरणीय अजितदादांचं दुःखद निधन झालं आणि पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांची काम करणारा नेता आपल्यातून त्या ठिकाणी निघून गेला. त्या आदरणीय अजितदादांच्या प्रतीस मी आपल्या सर्वांच्या वतीनं, भंडीशेगावकर आणि पंचक्रोशीच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं विठ्ठल परिवाराच्या एक संघ आणि एक दिलानं काम करण्यासाठी जी त्या ठिकाणी एकत्रित येण्याची भूमिका बजावली आणि त्या आज वाखरी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील, दिलीप बापू धोत्रे, नागेश काका भोसले, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय परिवारातील प्रमुख वडीलधारी पदाधिकारी, या प्रचार सभेच्या निमित्तानं आलेले सर्व काही जण बऱ्याच दिवसानंतर त्या ठिकाणी मला बघायला मिळते, ते भारत नानांच्या पासून खांद्याला खांदा लावून काम करणारे आणि या परिवार आणि परिवार जिवंत ठेवण्यासाठी अहोरात्र झटणारे वडीलधारी पदाधिकारी, तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, विठ्ठल परिवार एकत्रित करावा इथल्या तमाम मायबाप जनतेची आणि परिवारावरती प्रेम करणाऱ्या व्यक्तींची इच्छा होती. 1.5 महिन्यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या. नगरपालिकेच्या निमित्तानं आपण एकत्रित येऊन लढायचं आणि त्या लढाईमध्ये बापूंनी असेल, काकांनी सगळ्या त्या परिवारातल्या नेत्यांना एकत्रित बोलवलं आणि जर आपण एकसंघपणे लढलो तर त्या ठिकाणी विजय आपला निश्चित आहे. या भूमिकेतून त्या ठिकाणी मीटिंग झाल्या, एकत्रित येण्याची भूमिका सगळ्यांनी बजावली परंतु त्यानंतर सरकार आणि सरकारच्या काही प्रतिनिधींनी कशा पद्धतीने दबाव आणला गेला, दबावाचे राजकारण त्या ठिकाणी, सुडाचे राजकारण केलं, हे आपण जवळून बघितलं, अनुभवलं. त्यानंतर भूमिका जरी घेतली असेल तरी चर्चेतनं मार्ग काढण्यासाठी शेवटपर्यंत आम्ही त्या चर्चा करत त्या ठिकाणी ती नगरपालिकेची निवडणूक लढवली. नुसती लढवली नाही, तर जे आज पालकमंत्री काल कासेगावामध्ये येऊन त्या ठिकाणी बोलत होते, काय बोलले? अभिजित पाटील एवढे, भगीरथ भालके एवढे आहेत. हे एवढे एवढे सांगायला पालकमंत्र्याला जर यावं लागत असेल तर आम्ही केवढा ही मायबाप जनता बंधून त्या ठिकाणी ठरवते. या नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळी देखील सगळे म्हणत होते यांचा पॅनल उभा राहणार नाही आणि उभा राहिला तर त्या ठिकाणी आम्ही डिपॉझिट जप्त करू. पण मायबाप जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर महाराष्ट्रातल्या 3 नंबरच्या मताधिक्यानं बंधून विजय संपादन करण्याची भूमिका तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षांनी सर्व इथं काका असतील, बापू असतील, नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जाण्याची भूमिका त्यांनी बजावली. ती भूमिका बजावल्यानंतर बंधूनो, विजया दिवशीच, ज्या दिवशी विजय संपादन केला त्या दिवशीच देखील माझं स्टेटमेंट बघा. भविष्यातल्या निवडणुका देखील परिवार एकसंघपणे घेऊन जाऊनच लढणार, हे गुलाल अंगावर असताना हा भगीरथ भालके त्या ठिकाणी बोलला. त्या निमित्ताने चर्चा केल्यानंतर आम्ही परिवाराची विचारधारा कधीच त्या ठिकाणी सोडली नाही. या 40-50 वर्षाच्या परिवारातल्या अनेक नेत्यांनी कुणाशी त्या ठिकाणी विचारधारेवरती लढाई लढल्या, निवडणुका लढल्या. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुलना करून उद्याच्या 7 तारखेला बंधूंनो मतदान करा, ही विनंती करायला मी तुमच्या समोर, आपल्या समोर त्या ठिकाणी आलोय. पण परिवार एकत्रित आल्यानंतर मग 2010 ला, 2009 ला कैलासवासी औदुंबर अण्णांच्या नंतर 1985 नंतर परिवारात आमदारकी 2009 ला पहिल्यांदा आल्यानंतर हा परिवार एकत्रित झाला पाहिजे, कैलासवासी भारत नानांची भूमिका करून 2010 ला साखर कारखान्याच्या निवडणुकीत गट, तट, पक्ष, पार्टी सगळ्या बाजूला सारून बंधूंनो सगळ्याला एकत्रित घेऊन विठ्ठल कारखान्याची निवडणूक 2010 ला त्या ठिकाणी पहिल्यांदा लढवली. आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत हा परिवार एकसंघ राहिला पाहिजे या भूमिकेतनं भूमिका त्या ठिकाणी बजावली.
त्यानंतर त्यांच्या जाण्याच्या नंतर काय झालं, कसं झालं, तुम्हाला सगळ्याला ज्ञात आहे. मी इतिहासात खोलात त्या ठिकाणी जात नाही, पण नानांच्या जाण्यानंतर वडीलकीच्या भूमिकेतून तुमच्याकडे ज्येष्ठ म्हणून आम्ही बघत होतो, तुमच्या मायेच्या सावलीचा त्या ठिकाणी आधार मागत होतो. त्यावेळी मात्र तुम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी पाठीमागे वेगळी भूमिका घेण्याची भूमिका बजावली. तरी पण आम्ही आजपर्यंत त्या ठिकाणी एकाही शब्दानं कधी कुठं बोललो नाही, मत व्यक्त केलं नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीत वेगवेगळी जर भूमिका घेत असाल बंधूनो, तर आज उद्याच्या 7 तारखेला कोणती भूमिका घ्यायची या परिवाराच्या नावावरती तुम्ही त्या ठिकाणी एकत्रित येता आणि वेगळी भूमिका मांडता, पण विचारधारा सोडून जाणाऱ्या माणसाला मतदान करायचं का नाही उद्याच्या 7 तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी काळजीपूर्वक बंधून मतदान करावं लागेल. काका त्या ठिकाणी बोलले नाहीत, काका बोलले असते तर बरंच काय तर भडका त्या ठिकाणी उडाला. बापूने थोडक्यात सांगितलं, पण दीपक दादांनी सांगितलं की कुणी कुणाचा प्रचार केला, कारण दादा एकदा भूमिका ठरली, कोणतीही ठरू द्या, एकदा भूमिका ठरली का त्यात बदल करायचा नाही. भारत नानांची आम्हाला त्या ठिकाणी शिकवण आहे आणि त्या शिकवणीवरती, त्या विचारधारेवरती प्रेम करणारा मी कार्यकर्ता. सहकार शिरोमणीच्या वेळी परिवाराची म्हणून भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि भूमिका घेतल्यावर अंगावर घेणारा देखील हाच भगीरथ भालके त्या ठिकाणी होता. मात्र त्याच्यानंतर भगीरथच्या विधानसभेच्या वेळी पक्ष आडवा आला, बघा त्यांना आडवा आला. एकदाही स्टेजवरती त्या ठिकाणी साहेब आले नाहीत आमचे, हरकत नाही म्हणलं. त्यानंतर नगरपालिकेच्या इलेक्शनला अभिजित आबांना दबावाचं राजकारण झाल्यानंतर आम्हाला बोलवून त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही अमुक अमक्या याच पक्षाच्या चिन्हावर उभा राहा तरच आम्ही तुमच्या सोबत आहे. पण मी सांगितलं की साहेब, सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी झालंय, पक्ष पार्टी गटातटाच्या पलीकडे सगळी नेते मंडळी एकत्र आहे. बापू असतील, तिथं सेनेचे पदाधिकारी होते, तिथं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे होते आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आघाडीवरती, तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती आपण निवडणूक लढवायची आहे हे ठरलंय आणि ठरलेल्यात बदल करणारा मी कार्यकर्ता नाही म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला मग पक्षाची अडचण त्या ठिकाणी येते आहे. परत 1.5 महिन्यापूर्वी पक्षाची अडचण बद्दल सांगितली आणि आम्ही विनंती त्या ठिकाणी करत होतो की तिसरा त्या ठिकाणी पॅनल करायचा प्रयत्न करू नका, पण त्यांनी काकालाच त्याला ठिकाणी सोबत घेऊन जाऊन भरणे मामाकडे घेऊन गेले.
गेले नाही काका? आणि काकांना नगराध्यक्ष पदाचा घड्याळाचा एबी फॉर्म द्या म्हणून सांगितलं. मी फोन केला, साहेब का करताय, मी परिवारातलाच आहे, तुमच्यासाठी छातीचा कोट करून लढणारा कार्यकर्ता आहे. परिवारावरती आणि आपल्यावरती आणीबाणीची वेळ आल्यानंतर कुणाच्या तर सांगण्यावर आणि सुपारी घेऊन तुम्ही भूमिका घेऊ नका म्हणून सांगणारा हा भगीरथ भालके होता. आणि त्यावेळी मात्र त्यांना काकाचा स्वभाव कुठं माहित आहे, काका असे 10 जणांना विकून सहजासहजी जात जात बंडीशेगावपासून वाखरीपर्यंत 7-8 जण विकून येतील. काकांनी तिथली भूमिका सांगितली, बघितली आणि काकांनी स्पष्ट सांगितलं की मी परिवार आणि त्या भगीरथला आणि त्या पुरीला, माझ्या लेकीला मी कधीच त्या ठिकाणी अंतर देणार नाही. भूमिका त्यांनी स्पष्टपणे बंधून त्या ठिकाणी बजावली. आणि मग तुम्ही पक्षाचं पार्टीचं 1.5 महिन्यापूर्वी प्रेम व्यक्त करत होता, नको नको म्हणत असताना या घड्याळाचे एबी फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये देत होता. नीती आहे बंधूंनो, नीती आहे. 1.5 महिन्यानंतर तुम्हाला घड्याळाचा एबी फॉर्म मागत असताना अभिजित आबा घड्याळाचे मालक झाले आणि मला द्या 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 म्हणायची वेळ त्यांच्यावरती त्या ठिकाणी आली आहे ना. नीती आहे कुठं तर त्या ठिकाणी तुम्ही केलेल्या कर्माची फळं त्या ठिकाणी देव असेल तर देतोच. मग ही भूमिका तुम्ही घ्यायला नको होती. आज एकसंघपणे पहिली प्रचार सभा आपली बंडीशेगाव मध्ये होते म्हणल्यानंतर बंधूंनो, चेअरमन साहेबांच्या जवळच्या कार्यकर्त्यांचे रात्री 11ला मला फोन आले. मी म्हणलं बोला काय, नाव सांगत नाही तुम्हाला, कधीतरी खाजगीत सांगेल. तुम्ही सभेला जाणार आहे? मी म्हणलं होय जाणार आहे. तर का असं? मी म्हणलं मग काय करू द्या. तर तिथं त्या ठिकाणी तुम्ही न बोललेलं बरं. मी म्हणलं ठीक आहे, काय बोलत नाही. प्रचाराच्या शुभारंभाला रांजणी कोणत्या गटात येतंय हो? काशेगावात येतंय. आपले चेअरमन साहेब तिथं नारळ फोडायला होते. म्हणलं नाही, त्यावेळी माहित नव्हतं त्यांना कोण उभा राहणार. बरं ठीक आहे म्हणलं, आता हे 1 मिनिट फोन तुमचा दुसरा असेल किंवा हा असेल तर बंद करा. आणि काशीगावात चेअरमन साहेब स्टेजवरनं काय दुर्बिणीनं मतं मोजतेत का, बघतेत का म्हणलं. अरे कशासाठी परिवार म्हणून एकी वेगवेगळी प्रत्येक वेळी भूमिका घ्यायची आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक त्या गावातला गटातला त्या कार्यकर्ता तुमचा सालगडी आहे अशा पद्धतीने जर भूमिका आणि बजावत असाल आणि वेगवेगळी भूमिका घेत असाल बंधूंनो, तर येणाऱ्या काळात मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही या सगळ्या गोष्टी बंधूंनो तपासून उद्याच्या 7 तारखेला त्या ठिकाणी मतदान करावं ही विनंती करायला आलो.
या परिवार एकसंघ करत असताना 8 गटापैकी आमच्या त्या ठिकाणी चर्चा सुरू असताना वाखरीवरती संग्राम गायकवाड असतील, गोडसे असतील आणि तिकडून त्या ठिकाणी पटवर्धन कुरोलीतून परिवारातलेच म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी मागणी आमची त्या ठिकाणी सुरू होता. त्यामध्ये इच्छुक असणं, मत व्यक्त करणं, इच्छा व्यक्त करणं बंधून गैर नाही. आपली माणसं आपल्याला त्या ठिकाणी भांडत असतात, पण त्यावेळची सगळी परिस्थिती बघून संग्राम गायकवाड आणि त्यांच्या परिवाराला, तिथल्या सगळ्या मित्र परिवाराला, कार्यकर्त्याला चर्चा केल्यानंतर आज या तालुक्यातली आणि या झेडपी गटातली परिस्थिती त्यांच्या समोर मांडल्यानंतर मी त्यांना विनंती केली, त्यांनी देखील त्या परिस्थितीला सांगितलं की तालुक्यात वाखरी गटावर जर त्या ठिकाणी पेच निर्माण होत असेल तर तुम्ही ठरवेल त्या भूमिकेला माझ्या सोबत आहे म्हणून त्यांनी सांगितलं. आणि मी तुमच्या समक्ष सगळ्यांच्या देखत संग्राम आणि गोडसेंचं मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी बंधून धन्यवाद व्यक्त करतो. मात्र हा निर्णय झाल्यानंतर बऱ्याच गड्यांच्या पोटात पोटशूळ उठला. काय म्हणले, भालकेंनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा बळी दिला. मी तुम्हाला नम्रपणे त्या ठिकाणी सांगू शकतो की बळी देणारातला भालके त्या ठिकाणी नाही, तर कार्यकर्ता मोठा झाला तर सोबतचा आम्ही त्या ठिकाणी मोठं होतं. ही विचारधारा भारत नानाने आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून ती परिस्थिती, प्राप्त परिस्थितीनुसार पुढच्या लोकांनी 1980-85 पासून आमच्यात मतभेद मनभेद निर्माण करून अनेक वेळा त्या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभेच्या सत्ता हस्तगत केल्या. यापासून जर त्या ठिकाणी आपल्याला थोपवायचं असेल, थांबवायचं असेल तर आपल्या त्या ठिकाणी एक दिलानं लढणं ही काळाची गरज आहे. या भूमिकेतनं बंधून मी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि संग्राम गायकवाड, गोडसे असतील आणि त्यांच्या बरोबर असंख्य सहकार्यांनी त्या भूमिकेला माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि मग जर माझ्यावरती पुढच्या काही लोकांच्याकडून, त्यांच्या स्ट्रॅटर्जी प्लॅनर कडून त्या ठिकाणी जर हल्ले होत असतील, आघात होत असतील तर त्याला माझं तुमच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक प्रश्न आहे. मी जर संग्रामचा बळी तुमचा त्या ठिकाणी घेतला असं काही जणांना वाटत असेल तर या भागात, या गटात त्या पुढच्या पक्षाकडून देखील 6 महिने वर्षभर त्या ठिकाणी प्रचार करून आशीर्वाद मागून त्या ठिकाणी उमेदवार मागणाऱ्या त्या प्रीतीताई यलमार आणि यलमार कुटुंब याच गावचा आहे. कुणाकडून मागत होतं? भाजपकडून मागत होतं ना. मग घड्याळाच्या चिन्हावरती अर्ज भरायला जाणारे कमळाचा एबी फॉर्म जोडून त्या ठिकाणी कमळाची उमेदवारी त्यांना मिळत असेल आणि त्या प्रीतीताई आणि यलमार कुटुंबाला जर अचानकपणे थांबवलं जात असेल तर पत्रकार बंधूंना आणि कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या त्या बगल बच्चांना माझी विचारणा आहे, त्या गोष्टीला तुम्ही कोणतं समर्थन, टॅग किंवा भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करा. म्हणून काही जणांना त्या ठिकाणी सांगणं आहे की तुम्ही वेगवेगळी भूमिका घेऊन आमच्यावरती त्या ठिकाणी प्रतिडाव किंवा खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करत असाल तर त्या ठिकाणी जशास तसंच उत्तर दिलं जाणार आहे. परंतु मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे की परिवार एकत्रित करण्यापाठीमागची भूमिका बंधूंनो एवढीच आहे की पंचायत समितीच्या सत्तेपासून आज अनेक वर्ष आपला परिवार त्या ठिकाणी बाजूला आहे. आपण एकत्रित आलो तर या भागात अभिजित आबा ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत त्या माढा मतदारसंघातला असेल हा गट आणि हेही भागच त्या ठिकाणी पलीकडचा भाळवणी गट ना अभिजित आबाच्या मतदारसंघात येतोय ना माझ्या त्या ठिकाणी दीपक दादाच्या अतिरिक्ताखाली त्या ठिकाणी तो मतदारसंघ आहे. आणि म्हणून तो गट असेल किंवा या भागातल्या भूमिका बंधून बजावत असताना पलीकडे टाकळी, काशीगाव, गोपाळपूर असेल, इकडं त्या ठिकाणी मग करकंब, बोसे असेल, त्याचबरोबर रोपळे गट असेल आणि हा वाखरी गट त्या ठिकाणी अभिजित आबांनी प्रमुख म्हणून प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करावं आणि पलीकडे गोपाळपूर, काशीगाव आणि टाकळी या भागात मी त्या ठिकाणी प्रमुख म्हणून तिथं भूमिका बजावे. परंतु ती बजावत असताना आम्ही दोघांना बजावून उपयोग नाही बंधूंनो, तुम्ही सोबत असाल तर ती त्या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत, यशापर्यंत ती जाणार आहे. आणि वैयक्तिक त्यात स्वार्थ कुठलाही नाही. पंचायत समितीत सत्ता आल्यानंतर विकास कामं पंचायत समितीच्या माध्यमातून जो निधी येतोय बंधूंनो, आज पालकमंत्री येऊन त्या ठिकाणी काशीगावात सांगितलं, कारण मंगळवेढ्यात त्या ठिकाणी 3 गटात 3 सभा झाल्या, काल काशीगावला झाल्या आणि येऊन काय सांगितलं जातं, 30 लाख घरकुलं या वर्षभराच्या काळात त्या ठिकाणी दिली. केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं आहे, आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत सत्ता द्या. पण मला आपल्या माध्यमातून त्यांना पत्रकार बांधवांच्या माध्यमातून विनंती करायची आहे, केंद्रात तुमचं सरकार होतं, राज्यात तुमचं होतं, तर घरकुलाच्या बाबतीत 50,000 अनुदान त्या ठिकाणी तुम्ही डिक्लेअर सरकार म्हणून केलं होतं. किती घरकुल धारकाला तुमचं अनुदान मिळालं? आज विहिरीच्या बाबतीत आज 5 लाख रुपये विहिरींना देतो म्हणून सरकारनं घोषणा केली बंधूंनो. त्या 5 लाख रुपये देतो म्हणत असताना अटी नियम शर्ती काय टाकल्यात माहित आहे? तू ही विहीर खोदायला जेसीबी वापरायचा नाही, मजुरांच्याकडून जॉब कार्ड काढून ती विहीर खोदायची आणि त्याची मजुरी किती? 310 रुपये. मला सांगा, या पंचक्रोशीतले आपण तमाम इथं शेतकरी बांधव उपस्थित आहात, 310 रुपयाच्या मजुरीवरती कोणता शेतकरी विहिरीमध्ये खाली जाऊन त्या ठिकाणी मुरमाचं त्या ठिकाणी स्वतः खोदून काम करेल? म्हणजे 5 लाख रुपयाचं आमिष इकडे शेतकऱ्याला दाखवायचं आणि अटी नियम शर्ती अशा टाकायच्या की त्यांच्या हयातीत त्या ठिकाणी ती विहीर पूर्ण झाली नाही पाहिजे. म्हणून ही भूमिका घेऊन जाणारी हीच माणसं आहेत.
घरकुलाला 5 ब्रास वाळू देतो म्हणून कोणत्या सरकारने भूमिका बजेट सांगितली होती, किती घरकुलाला 5 ब्रास वाळू मिळाली ही देखील तुम्ही त्या ठिकाणी तपासून बघा. आणि म्हणून पंचायत समिती, जिल्हा परिषद फक्त तुम्हाला सत्ता आणि तुमच्या हुकुमशाही प्रवृत्तीसाठी तुम्ही जर मत मागत असाल आणि आमच्यावर टीका टिप्पणी करायला राज्याचा मंत्री, पालकमंत्री जर येत असेल आणि आम्ही एवढं आहे एवढं आणि तेवढं त्या ठिकाणी किती असतं हे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मायबाप जनतेने त्यांना त्या ठिकाणी पंढरपूरच्या आणि मंगळवेढच्या देखील दाखवून दिलेलं आहे. आणि तीच भूमिका उद्याच्या 7 तारखेला त्या ठिकाणी आपल्याला बजावायची आहे आणि ती विनंती करायला बंधूंनो मी तुमच्यासमोर उभा आहे. मी अधिक वेळ घेत नाही. उद्याच्या 7 तारखेला त्या ठिकाणी आदरणीय सौभाग्यवती मयुरीताई बागल असतील आणि पंचायत समितीचे उमेदवार शिवाजी तात्या मदने असतील, यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्या आणि भविष्यात आपल्या विचाराची माणसं त्या ठिकाणी काम सेवा करायची संधी द्या. आणि संग्रामच्या बाबतीत कुणाला त्या ठिकाणी जर प्रश्न पडला असेल, पत्रकार बांधवांना कुणाला त्या ठिकाणी एखादा प्रश्न असेल तर परस्पर बातमी छापण्याच्या ऐवजी माझ्याकडे येऊन सगळा खुलासा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायला तयार आहे. आणि राहिली संग्रामची, काही लोकांना पुतना मावशीचं प्रेम आलं तर एवढं प्रेम त्या ठिकाणी दाखवू नका. ज्यावेळी भगीरथवरती प्रेम दाखवायचं वेळ आलं होतं त्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी घरी बसून तुम्ही किती प्रेम दाखवलं हे तालुक्यानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि संग्रामच्या भविष्याचा, गोडशेंच्या भविष्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी भगीरथ भालके असतील, अभिजित आबा पाटील असतील, हे समर्थ आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि मी माझं मनोगत.